हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या खूप खूप स्वागत आहे. तर मी आज बनवणार आहे मसाला वांग्याची भाजी.
आणि बघा मी घेतलेला आहे इथं धने, कराळ आणि खडे मसाले, खापर, शहाजिरं, कलमी, जे आपण खडे मसाले घेतो मटणाच्या भाजीला ते घेतलेत मी.
तर धने इथे घेतलेले आहे मी, कराळ आणि खडे मसाले आणि इथे कांदा, खोबरं आणि लाल मिरची भाजून घेतलेली आहे. तर आता त्यावर मी खडे मसाले टाकलेले आहे आणि सर्व हे छान तव्यावर भाजून घेते.
तर आता मसाला छान भाजून घ्यायचा आहे. आणि मी इथं आज बनवणार आहे काटाळ वांग, तर वांग्याच्या भाजीसाठी मसाला वांग.
तर हे तव्यावर भाजता वेळेस कांदा खोबरं अगोदर भाजून घ्यायचं, नंतर लाल मिरची टाकायची आणि नंतर खडे मसाले टाकायचे, कारण खडे मसाले बारीक असतात तर खूप लवकर जळतात.
तर हे वांग्याच्या भाजीसाठी मी मसाला भाजून घेत आहे.
तर यामध्ये खाकस, शहाजिरं, धने हे लवकर जळते, त्यामुळे मग हे सर्व अगोदर भाजून घेतल्यानंतर शेवटी हे बारीक वस्तू बारीक शेवटी टाकायच्या
आणि इथे मी वांगेसुद्धा कापून घेतलेले आहेत बघा,
आणि एकदम स्लो कमी गॅसवर श भाजून घ्यायचं. आणि इथे मी वांगे कापून घेतलेले आहेत, छान काटाळ बारीक वांगे आहेत. तर प्रत्येकाची वेगवेगळी बनवण्याची पद्धत असते, तर माझी पद्धत आता मी तुम्हाला दाखवत आहे.
छान भाजून घ्यायचा आहे मसाला
तर मी कोणत्या पद्धतीने मसाला वांगे बनवते. तर मटणाच्या भाजीला सुद्धा फेल करेल असे मी हा मसाला खडा मसाला काढून घेते. बघा सर्व वस्तू ज्या आहेत मी घेतलेल्या खडा मसाल्यामधल्या सर्व भाजलेल्या आहेत आणि ते पण एकदम व्यवस्थित कमी गॅसवर.
आहे. आणि हा मसाला मी काढून घेतलेला आहे.
तर इथे आता मी सर्व मसाला काढून घेतलेला आहे आणि आता मिक्सरला बारीक करून घेते मी.
तर मी मसाला वांग बनवणार आहे आज.
आणि हे बघा हे वांगे.
तर हे मी घेतलेत वांगे आणि हा आहे मसाला.
तर आता मी इथे कढईमध्ये तेल टाकून घेतलं आणि हा सर्व मसाला मी आता बारीक करून घेते मिक्सरला. अगोदरच्या काळामध्ये पाट्यावर वाटायचे, तर पाट्यावरची चव अप्रतिम लागायची. माझ्याकडे पण आहे पाटा, पण त्या पाट्याचे थोडे बारीक बारीक दगडं निघतात, त्यामुळे मग मी पाट्यावर वाटत नाही. तर मी एखादा नवीन घेईन तेव्हा मग मी तुम्हाला पाट्यावरचे सुद्धा दाखवणार. तर आता हे सर्व मी मिक्सरमध्ये बारीक करून घेते. तर बघा आता सर्व बारीक करून घेते मिक्सरमध्ये मी.
तर आता इथे मी तेल टाकून घेतलेलं आहे.
आता तेल पण छान गरम झालेलं आहे. आता इथे टाकते मी जिरं मोहरी.
आणि इथे टाकते आता मी थोडंसं जिरं मोहरी. तर बघा तेल छान गरम झालेलं आहे, चरचरीत झालेलं आहे. टाकते मसाला.
आता मसाला तेलात छान भाजून घेते.
तर माझ्या रोज नवनवीन रेसिपीज टाकत आहे मी, तर नक्की बघा. आणि माझ्या साध्या सिंपल रेसिपीज असतात, तर मैत्रिणींनो नक्की पूर्ण व्हिडिओ स्किप न करता बघत जा. आणि तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर नक्की ट्राय करा. आणि एकदम साध्या सोप्या आहे. की घरामध्ये समजा एखाद्या वेळेस काही नसते भाजीला वगैरे, तर आपल्या घरात जे सामान असते त्याच्यातच आपण भाजी बनवतो. तर मी तसेच तुम्हाला दाखवत असते. अगदी एखा म्हणजे असं एखाद्या गोष्टीचं आपल्याला करायची आणि खायची जर इच्छा झाली तर जे सामान आहे आपण त्याच्यातच बनवायचं आणि खायचे. तर मी काय अशी पूर्वतयारी वगैरे करून घेत नाही. तर मी ज्या आपण ज्या घरात आता रोजच्या ज्या डेली भाज्या वगैरे बनवतो तर तशाच भाज्या असतात, मी डेली ज्या बनवते त्याचेच व्हिडिओ बनवत असते. त्याच्यामुळे माझ्या एकदम सोप्या भा रेसिपीज असतात. तर मैत्रिणींनो तुम्हाला जर आवडल्या तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता मी इथे हळद आणि मीठ टाकून घेतले, कारण मसाल्यामध्ये मी इथे मिरच्या ज्या लाल मिरच्या असतात त्या मसाल्यामध्ये मी वाटून घेतलेल्या आहेत मिक्सरमध्ये, तर त्याच्यामुळे मी तिखट नाही टाकलेलं. आणि तुम्ही असं वाटण एकदा करून बघा, लाल मिरची जी असते ती मसाल्यामध्ये वाटून बघा, खूप छान टेस्ट येते. जसं खेड्यामध्ये पाट्यावर वाटतात लेडीज, तर ते त्याला भाज्यांना खूप चव येते.
वांग्याची भाजी.
लेडीज म्हणण्यापेक्षा ज्या म्हाताऱ्या बाया वाटण वाटायच्या पाट्यावर आणि त्याची भाजी जी टेस्टी लागायची तशी भाजी लागते.
हो मग करायचं, आले तर आले.
तर आता छान मसाल्यामध्ये होऊ द्यायचे ते वांगे.
अरे तिला पैसे भेटणं चालू झाले डॉलर मध्ये.
घरी घरी आले ना अजून, आहे तर अकाउंटमध्ये आले.
चॅनल झालं तिचं हे. बाप्पा, तिच्या एवढं मदत करणार कोण नाही मला.
हं. मग लई मदत करणार का?
कांदा, खोबरं, धने हे तर आपल्या घरामध्ये असतेच आणि खडा मसाला तर थोडाफार असतेच प्रत्येकाच्या घरामध्ये,
हं.
हो याले ऑफिसला गेले.
कारण पहिल्यासारखी परिस्थिती नाही आहे आता.
हो हो
आता प्रत्येकाच्याच घरात थोडा ना थोडा तरी
ते दोन फोन झाले.
हो.
असतोच खडा मसाला, तर तेच घ्यायचं या भाज्यांना आणि खूप छान होतात.
हो. विचार ना फोन करून.
मसाला आपण जर वाटून जर बनवल्या भाज्या तर खूप टेस्टी लागतात. तर तोच प्रयत्न करत आहे मी बघा तुम्हाला दाखवण्याचा. आणि माझ्या भाज्या मी अशाच बनवत असते. तर छान तेलामध्ये बघा किती तेल सुटलं साईडनं, तर तेलामध्ये छान मसाला पण झाला आणि वांगे पण झाले.
आपण जेवढे तेलामध्ये फ्राय होऊ देऊ वांगे तेवढं पाणी कमी लागते आणि भाजीला तर्री पण जास्त येते. तर बघा किती छान आता वांगे झालेले आहेत तेलामध्ये. आता मी झाकण ठेवून घेते आणि झाकणावरती पाणी टाकते आणि थोडा वेळ शिजू देते. तर बघा आता मी झाकणावरती पाणी टाकले. आपल्याला जेवढा रस्सा टाक करायचा आहे तेवढं पाणी झाकणावरती टाकून घ्यायचं आहे, म्हणजे ते गरम पण होते आणि त्याची जी झाकणाला जी वाफ येते त्या वाफेमध्ये सुद्धा आपले अर्धे वांगे शिजले जातात. तर मी आज भात बनवलेला आहे, तर थोडा मी रस्सा थोडा जास्तच बनवणार आहे, पण घट्ट बनवणार आहे, एकदम पातळ नाही. तर बघा आता इथे किती छान वांगे झालेत बघा. म्हणजे जो ताटाला जो घाम असतो म्हणजे गरम पाण्याचा, ते प-, त्याच्यामध्ये पण वांगे शिजतात आणि तेल पण असते त्याच्यामध्ये.
तर बघा किती छान आपले वांगे मसाल्यामध्ये झालेले आहे.
तर एखाद्या दिवशी मी तुम्हाला सेपरेट असंच पूर्ण मसाल्याचं वांगं असंच दाखवणार आहे की त्याच्यामध्ये फक्त ग्रेव्हीमध्येच बनवतात ते, त्याच्यामध्ये रस्सा नसतो.
तर तुम्ही म्हणताल एवढा मसाला का? तर नाही, आपण रस्सा केल्यानंतर कमी होते.
तर ज्या दिवशी वरण भात असलं त्या, त्या दिवशी तसं, तसं वांग्याची भाजी बनवत असते मी. तर मैत्रिणींनो, माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात नक्की सांगत चला आणि तुम्ही जर मला कमेंट करून सांगितलं तर मला अजून प्रोत्साहन येईल आणि मी रोज रोज तुम्हाला तुमच्यासाठी नवनवीन व्हिडिओ घेऊन येत जाईल. तर पाणी टाकून घेतलं मी आता आणि पाणी टाकून छान उकळू द्यायचं आहे. आपल्याला जोपर्यंत आपल्याला जेवढा रस्सा पाहिजे तेवढा ठेवायचा. हो, किती छान उकळी आलेली आहे. तर आता इथे रस्सा मी आटून घेतलेला आहे. तर एक टिप्स आहे की आपण जेव्हा भाजी उकळतो तेव्हा झाकण पूर्ण ठेवून द्यायचं नाही, त्याच्यामध्ये चम्मच बुडून ठेवायचा, म्हणजे अशी स-, काही काठानं तरी येते भाजीला. नाहीतर कोणी कोणी डायरेक्ट झाकण ठेवून देते तर ती पूर्ण तेल जे असते ते पूर्ण गायब होऊन जाते त्याच्यावरचं, भाजीवरचं. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझा मसाला वांग्याचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी इथे जास्त घट्ट नाही केलेला आहे, कारण मिडियमच ठेवलेला आहे रस्सा. इथे मी भात पण बनवलेला आहे, भाजी चपाती आणि भात बनवलेला आहे मी. तर मी आज वरण नाही बनवलेलं आहे, त्याच्यामुळे मग थोडंसं रस्सा मी ठेवलेला आहे. बघा किती छान झालेली, आलं की नाही तोंडाला पाणी. तर पटकन लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा किती छान भाजी झालेली आहे आपली, तयार झाली आता.
व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.